आपल्याकडे फौजदारी कायद्याचं काम कसं चालतं? तर आरोपीचा गुन्हा जर सिद्ध झाला तर त्याला शिक्षा देण्यात येते. माझ्या मते या शिक्षेचे दोन मुख्य उद्देश आहेत. पहिला उद्देश आहे तो म्हणजे ज्याने गुन्हा केला त्याला त्याचं शासन मिळावं, त्याला त्याची शिक्षा मिळावी. आणि दुसरा याच्यापेक्षा अधिक व्यापक उद्देश जो आहे तो म्हणजे गुन्हेगारांना शिक्षा होते हा संदेश समाजामध्ये जाणं, त्यातून कायद्याचा धाक निर्माण होणं आणि असे गुन्हे करण्यापासून लोकांना परावृत्त करणं, जेणेकरून समाजामध्ये आपोआप गुन्ह्यांची संख्या कमी होईल. आणि हा दुसरा जो उद्देश आहे तो अत्यंत महत्त्वाचा आणि व्यापक आहे. पण दुसरा उद्देश जर सफल व्हायचा असेल तर त्याला आधी पहिला उद्देश सफल व्हायला लागतो. म्हणजे गुन्हेगारांना शिक्षा होते हे लोकांच्या समोर यायला लागतं, त्याच्याकरता त्यांना शिक्षा व्हायला लागते आणि त्या शिक्षेमध्ये कोणत्याही कारणास्तव सूट किंवा सवलत मिळत नाही हे सुद्धा समोर येणं गरजेचं आहे. पण मध्यंतरी सर्वोच्च न्यायालयाने असा एक निकाल दिला जो याच्या अगदी विरोधात आहे आणि म्हणून किमान मला तरी तो पटलेला नाही. आता हे सगळं प्रकरण जे होतं ते पॉक्सो कायद्यासंदर्भातलं होतं. पॉक्सो कायदा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बालकांचं लैंगिक शोषणापासून संरक्षण करण्याकरता किंवा असे गुन्हे करणाऱ्यांना दंड करण्याकरता बनवण्यात आलेला विशेष कायदा. आता या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला, त्याच्यानंतर सत्र न्यायालयापुढे ते प्रकरण चाललं आणि सत्र न्यायालयांनी त्यांना जन्मठेप सुनावली, जी त्या कायद्याअंतर्गत जास्तीत जास्त शिक्षा आहे. याच्या विरोधात त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागितली. आता सर्वोच्च न्यायालयामध्ये जेव्हा दाद मागितली त्याचा जो निकाल आला तो आपण बघूया. त्या निकालामध्ये काय म्हणण्यात आलंय? Learned counsel for the appellants made a twofold submission. Firstly, he contended that the very conviction of the appellant by the Additional Session Judge, Fast Track Special Court POCSO in case Amuk Amuk was erroneous. Secondly, it was submitted that if this court is not inclined to interfere with the conviction of the appellant, then at least the appeals could be considered vis-a-vis reduction in their sentences having regard to Section 6 of the POCSO Act. He contended that the minimum sentences under Section 6 is 20 years. म्हणजे यांनी जी याचिका दाखल केली त्याच्यात त्यांचे दोन मुख्य मुद्दे होते. एक म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की हा जो निकाल आलेला आहे ज्यात त्यांना दोषी ठरवण्यात आलेला आहे तोच चुकीचा आहे. पण जर दुसरी त्यांची मागणी अशी होती की जर सर्वोच्च न्यायालय त्यांना दोषी ठरवण्यात आलेल्या निकालामध्ये हस्तक्षेप करणार नसेल तर किमान त्यांना दिलेली शिक्षा ही कमी करण्यात यावी, कारण कलम 6 अंतर्गत किमान शिक्षा ही 20 वर्षाची आहे. पुढे सर्वोच्च न्यायालय काय म्हणतं?
We have given our anxious consideration to the arguments advanced at the bar. We are not inclined to interfere with the judgment of conviction passed by the special court and which has been affirmed by the impugned order. However, we have considered the second submission made by the learned counsel for the appellant, which is in light of section 6. म्हणजे या आरोपींना दोषी ठरवण्याचा जो काही निकाल आलेला आहे त्याच्यामध्ये काही आम्ही हस्तक्षेप करणार नाही, पण यांची जी दुसरी मागणी आहे की शिक्षा कमी करावी त्याचा आम्ही विचार करू. On the reading of section 6, we find that the minimum punishment delineated under the said section is 20 years, but which may extend to imprisonment for life, which shall mean imprisonment for remainder of natural life of the accused, shall be liable to fine or with death. म्हणजे किमान 20 वर्ष शिक्षा आणि जास्तीत जास्त जन्मठेप, आणि जन्मठेप म्हणजे उरलेलं त्याचं सगळं जे काही आयुष्य आहे ते त्याला तुरुंगात घालवायला लागेल. आता याच्या पुढे सर्वोच्च न्यायालय काय म्हणतं? However, minimum sentence under section 6 of the POCSO is 20 years. Bearing in mind the fact that the appellants herein were in their early 20s when the incident took place, and the fact that now they have completed only 5 years of incarceration, and even for completion of the minimum sentence, it would mean another 15 years. We find that the appellants are now in their mid-20s, and even if the minimum sentence is to be completed, they would be there in early 40s. म्हणजे सध्या ते साधारणतः 20मध्ये आहेत आणि जर यातली कमीत कमी शिक्षा जरी पूर्ण करायची म्हटली तरी 20 वर्षाची शिक्षा पूर्ण करायला त्यांना 40 येईल. We find that the interest of justice would be served in the instant case if we reduce the sentence imposed on them from imprisonment for life, which shall mean imprisonment for the remainder of natural life, to 20 years. Consequently, we allow the appeal in part by reducing the sentence to 20 years. म्हणजे आम्हाला असं वाटतं की त्यांना जी जन्मठेप दिलेली आहे ती कमी करून 20 वर्षाची केली तरी पुरेसं आहे. त्यामुळे त्यांची जन्मठेप आम्ही रद्द करतोय आणि त्यांना 20 वर्षाची शिक्षा ठोठावतोय. आता हे आम्हाला वाटतं ह्या कायद्याखाली किंवा ह्या मुद्द्याखाली सगळा हा निकाल आलेला आहे. म्हणजे या निकालाचं जर आपण वाचन केलं तर त्यांची शिक्षा कमी करायला दोनच कारणं आहेत. एक म्हणजे ते विशीमध्ये आहेत, 20 वर्षाची शिक्षा पूर्ण करायला त्यांना 40 येईल, आणि दुसरं म्हणजे आम्हाला वाटतं.
आता त्यांना पश्चात्ताप झालाय का? त्यांना भयंकर दुःख झालंय का? त्यांच्याकडनं अनावधानाने घडलंय का? ते सुधारलेले आहेत का? ते सुधारण्याची शक्यता आहे का? बाहेर आल्यावर ते गुन्हे करतील का? बाहेर आल्यावर ते गुन्हे करायची शक्यता किती? ह्या कोणत्याही बाबींचा विचार सर्वोच्च न्यायालयाने या बाबतीत केलेला नाही. आणि असं असल्यामुळे केवळ म्हणजे त्यांची विशी चाळीशी आणि आम्हाला वाटतं ह्या दोन पायांवर आधारलेला हा निकाल असल्यामुळे किमान मला तरी तो पटलेला नाही. म्हणजे आपल्याकडे कायदा आहे, कायद्यामध्ये कमीत कमी जास्तीत जास्त शिक्षा आहे. आणि गंमत कशी आहे की कमीत कमी आणि जास्तीत जास्त हे आपल्याकडे सगळं न्यायालयांच्या मनावर सोडलेलं आहे. म्हणजे कमीत कमी कधी द्यावी, जास्तीत जास्त कधी द्यावी, याच्या संदर्भात आपल्याकडे काही ठोस नियम, कायदे, कानून, तरतुदी काही नाही आहेत. आणि एका अर्थी ते चांगलं पण आहे की प्रत्येक न्यायाधीश प्रत्येक प्रकरणाच्या अनुषंगाने ठरवू शकतो. पण आता ही तरतूद वाईट मार्गाने सुद्धा ही अशी समोर येते. म्हणजे ज्यांनी बाललैंगिक शोषणाचा गुन्हा केलेला आहे, त्याच्यात ते त्यांचा गुन्हा सिद्ध झालेला आहे, त्यांना जन्मठेप सुनावलेली आहे, ह्या सगळ्या गोष्टींकडे सर्वोच्च न्यायालय त्यांची विशी चाळीशी आणि आम्हाला वाटतं 20 वर्षाची शिक्षा त्यांना पुरेशी आहे, या दोन कारणास्तव जन्मठेपेची शिक्षा जर 20 वर्षावर आणत असेल आणि त्या 40त त्यांनी सुटल्यावर जर पुढे काही काही केलं तर त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? सर्वोच्च न्यायालयाने याचा विचार करायला हवा होता का नको? आता सर्वोच्च न्यायालय आहे, त्याचा आपल्या सगळ्यांना मान ठेवला पाहिजे, मी काही त्याचा अपमान करत नाहीये, पण केवळ सर्वोच्च न्यायालय आहे म्हणून त्याची प्रत्येक गोष्ट आपल्याला पटलीच पाहिजे असं अजिबात नाही. आणि आपल्या संविधानाने आपल्याला तो अधिकार दिलेला आहे की एखादी गोष्ट तुम्हाला पटत नसेल तर त्याच्यावर तुम्ही शिष्टताच्या चौकटीत राहून व्यक्त होऊ शकता, तुमची नाराजी व्यक्त करू शकता. केवळ एखाद्या पदावरनं एखादी गोष्ट केली गेली म्हणजे ती तुम्हाला पटलीच पाहिजे किंवा तुम्ही त्याच्यावर टीका करूच शकत नाही असं आपल्या संविधानाला अपेक्षित नाहीये. आणि त्याचाच वापर करून किमान मला हा निकाल पटलेला नाही हे नमूद करण्याकरता म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. आणि असा निकाल येतोय याची माहिती आपल्यासारख्या अनेक लोकांपर्यंत पोहोचावी हा त्याचा दुसरा महत्त्वाचा उद्देश आहे. या व्हिडिओबद्दल, या निकालाबद्दल तुम्हाला काय वाटतं? हा निकाल तुम्हाला पटतो का? याबद्दल कमेंट्समध्ये अवश्य व्यक्त व्हा. तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा. धन्यवाद.